नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नाही, मी तुम्हाला तेच सांगितलं ना, ज्या मी मराठीत तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झालेला आहे. सांगलीचा पराभव हा विकासाच्या पासून लांब भाजप जाते म्हणून झालेला आहे. आता विकासासाठी बोलण्याकडे कदाचित भाजपच्या सदस्यांना, भाजपच्या मंत्र्यांना आता मुद्दे राहिलेले नाही आहेत आणि म्हणून धर्मावर बोलायची त्यांना गरज पडते. आज चांगला विकासाचा दिवस होता. आज चांगल्या दिवसात आज नवीन प्रकल्पाची सुरुवात होती. केंद्रातनं आज ह्या ठिकाणी निधी येऊन एक नवीन प्रकल्प उभा राहत असताना त्या ठिकाणी विकासाच्या गोष्टी करणं जास्त गरजेचं होतं. मात्र विकासाबद्दल आता लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, लोकांच्या आकांक्षा आहेत, लोकांना जे पाहिजे, सामान्यांना जी गरज आहे ती आज भाजपच्या सरकारला पुरवता येत नसल्यामुळे पुन्हा निवडणुकीला लोकांपुढे जात असताना काय सांगायचं ही मोठी अडचण असल्यामुळे बरेच मंत्री, आणि कोणाचे एकाचे नाव घ्यायला नको, बरेच मंत्री आज हिंदुत्वाची, धर्माची भाषा करतात. खरं तर ही फक्त राजकीय स्टंटबाजी आहे. मला वाटत नाही त्यांची ह्यातनं काही तशी भावना असेल. राजकारणात मतं मिळवण्यासाठी ही स्टडी त्यांची कदाचित असेल. त्यांच्या अशा बोलण्याने सांगलीच्या शहरातल्या, जिल्ह्यातल्या लोकांवर काही परिणाम होत नाही. सांगली खेळीमेळीत सर्व धर्माला एकत्रित करून सगळ्या जातीला सोबत घेऊन पुढे जाणारा, विकासाच्या दृष्टीनं मतदान करणारा मतदारसंघ आहे. मला लोकांनी निवडून दिलं, अपक्ष म्हणून निवडून दिलं, भाजपला पराभूत करून निवडून दिलं. हे विकासाचा दृष्टिकोन ठेवून एक चांगला व्यक्ती तिथं चांगले प्रश्न मांडू शकेल म्हणून दिलेलं आहे आणि म्हणून ह्या त्यांच्या वक्तव्याने राजकारणावर काही फरक पडणार नाही.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.